नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण लाडक्या बहिणींसाठी एक दुःखाची बातमी घेऊन आलो आहोत. दुःखाची बातमी म्हणजे अशी, जे सरकारने आहे साठ लाख लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ते बाद केले आहे. मी आपल्या चॅनलवरती कधी खोटी माहिती देत नाही, ठीक आहे. साठ लाख महिलांचे अर्ज बाद केले गेले आहेत. मी तुम्हाला समोर व्हिडिओ पण दाखवणार आहे, पण थोडी माहिती मी सांगणार आहे, ठीक आहे. कोणाचे अर्ज बाद केले आहेत ते तुम्हाला समोर समजेलच, ठीक आहे. जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस दोन कोटी पन्नास लाख किंवा साठ लाख महिलांनी जे लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत, ठीक आहे. तर सगळ्यांचे अर्ज अप्रूव्ह आहेत आणि त्यांना सहा हप्त्याचे पैसे जे आहेत ते त्यांच्या अकाउंटमध्ये मिळालेले आहेत. का मिळालेले आहेत? कारण समोर निवडणूक होती, ठीक आहे. ज्या ज्या वेळेस जुलै महिन्यामध्ये ही लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि जेव्हा फॉर्म भरणं चालू झाले तेव्हा सगळ्याच महिलांचे, ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, माझ्या पत्नीचा पण मी फॉर्म भरला आहे, ठीक आहे. माझ्याकडे नाही चार चाकी गाडी नाही, पाच एकरपेक्षा जास्त शेत आहे नाही काही, मी निकषामध्ये बसतो. माझी पत्नी जी आहे पूर्ण अटीमध्ये बसत आहे, ठीक आहे. माझ्या पत्नीचा अर्ज बाद होणार नाही, कारण माझ्याकडे नाही चार चाकी गाडी आहे, नाही ट्रॅक्टर आहे, नाही पाच एकरपेक्षा जमीन आहे, नाही अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, ठीक आहे. का अर्ज अप्रूव्ह करण्यात आले, का महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात आले, तर बघा मी सरळ सांगतो तुम्हाला. समोर होते निवडणूक, त्यांना निवडून यायचं होतं, ठीक आहे. निवडणूक असल्यामुळे, त्यांना निवडून यायचं असल्यामुळे त्यांनी जे आहे सरसकट सगळ्या महिलांचे दोन कोटीच्या वर जे फॉर्म गेले आहेत, दोन कोटी पन्नास लाख म्हणा, चाळीस लाख म्हणा, साठ लाख म्हणा, ठीक आहे, जेवढ्या महिलांचे फॉर्म गेलेले आहेत तेवढ्या महिलांचे जे फॉर्म आहेत ते अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत, ठीक आहे. कारण समोर निवडणूक होती म्हणून त्याच्यामुळे जे आहे अप्रूव्ह करण्यात आलेले आहे. पण आता निवडणूक झाली, त्यांचं काम संपलं, म्हणाय नाही एक काम झालं माझं, काय करू तुझं, त्याच्यावरच काम आज झालेलं आहे लाडक्या बहिणींचं. आता स्क्रुटनी नियमाप्रमाणे सगळ्यांचे एक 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 महिलांचे अर्ज जे आहेत ते चेक करणे चालू आहे, ठीक आहे. त्याच्यामधून दोन कोटी साठ लाख महिलांचे अर्ज जे आले आहेत त्याच्यामधून साठ लाख महिलांचे अर्ज बाद केले गेलेले आहेत, ठीक आहे. का केले गेलेले आहेत ते बघा, त्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, त्यांच्या त्या महिलांकडे चार चाकी गाडी आहे किंवा त्या महिलाचे उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या वर आहे. आधी जेव्हा फॉर्म भरले, जेव्हा फॉर्म अप्रूव्ह केला तेव्हा नव्हते का त्याच्याकडे चार चाकी गाडी नव्हती, त्या महिलेकडे, तिच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन नव्हती, तिच्याकडे अडीच लाखाच्या पेक्षा वर उत्पन्न नव्हतं, तेव्हा नव्हतं का? आणि आता आलं, कारण कसं आहे, काम झालं आहे त्यांचं. आता एक एक जे स्क्रुटनी नियम आहे ते सगळ्यांचे फॉर्म चेक करणे चालू आहे, सगळ्यांचे. अजून याच्यातून महिला जे आहेत काही बाद होणार आहेत. आता तर साठ लाखच झाले, अजून बघा, थांबा थोडे दिवस, अजून भरपूर महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद होणार आहे. ठीक आहे मंडळी, जर व्हिडिओ जर आवडले ना तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला सबूत दाखवतो, सबूतशिवाय मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत नाही. ठीक आहे, तर चला तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. ठीक आहे, तर मंडळी जर व्हिडिओ जर आवड आवडेल ना तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा. ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ठीक आहे, तर चला मंडळी आपण तो व्हिडिओ बघूया.
प्रकरणानंतर आता वळूया पुढच्या बातमीकडे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. तब्बल साठ लाख लाडक्या बहिणींची नावं योजनेतून बाद करण्यात येण्याची शक्यता आहे. विरोधकांचं आता सत्ताधारी नेत्यांनी देखील केलेल्या दाव्यांमुळे लाडक्या बहिणींकडून आतापर्यंत घेतलेली रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचं बोललं जातंय. नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणींवर संक्रांत येणार आहे, पाहूया या संदर्भातला विशेष रिपोर्ट.
साठ लाख लाडक्या बहिणी बाद होणार, नियम मोडणाऱ्या लाडकींकडून वसुली करणार. नवीन वर्षात लाडक्या बहिणींवर संक्रांत.
आत्ता स्क्रुटिनी झाल्यानंतर पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ साठ लाख भगिनी त्या लाडक्या बहिणीपासून वंचित होणार आहेत, फायद्यापासून वंचित होणार आहेत आणि त्यांना दिलेले पैसे परत घेतले जाणार आहेत.
ऐकलात? शिवसेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी केलेल्या या दाव्यामुळे आता लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलंय. कारण आता लाडकी बहीण योजनेच्या निकषांची काटेकोरपणे चौकशी करण्यात येणार आहे. या चौकशीमध्ये ज्या लाडक्या बहिणींनी नियमांना बगल देऊन पैसे लाटलेत त्यांच्याकडनं आतापर्यंत देण्यात आलेल्या सर्व हप्त्यांची वसुलीही करण्यात येणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. कारण माजी मंत्री छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनीही चुकीच्या पद्धतीनं लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींवर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
जे या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जे आहेत काढा म्हणून सांगायला पाहिजे. आणि जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यात काहीही अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नये. याच्या पुढे जे आहे लोकांना सांगावं, या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल. मागचं जे झालं ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून टाकलं पाहिजे.
भुजबळांच्या या विधानामुळे महायुती सरकारमध्ये खळबळ माजली आहे. कारण लाडकी बहीण योजना बंद होणार की काय याची भीती लाडक्या बहिणींना वाटू लागली आहे. ही योजना बंद होणार नसली तरीही नियमबाह्य लाभ घेणाऱ्यांना योजनेतून वगळलं जाणार असल्याचं बावनकुळेंनी सुद्धा नमूद केलंय.
सक्षम महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्यावर येणाऱ्या काळात कारवाई केली जाईल असं काल छगन भुजबळ बोलले.
नाही, मला माहित नाही छगन भुजबळ काय बोलले, पण लाडक्या बहिणीची योजना आमचं सरकार पूर्ण सुरू ठेवणार आहे. कोणावरही फार कारवाई होणार नाही. नियमाच्या बाहेर कोणी घेतलं असेल तर त्यांचं ते बंद होऊ शकते.
दरम्यान कोण अपात्र ठरणार पाहूयात. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास अपात्र ठरणार. ट्रॅक्टर वगळता दुसरं चारचाकी वाहन असल्यास ठरणार अपात्र. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांना लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीला असल्यास अपात्र ठरणार. कुटुंबातील सदस्य आमदार किंवा खासदार असल्यास लाभ नाही. कुटुंबाची जमीन पाच एकरपेक्षा जास्त असल्यास अपात्र ठरणार. राज्यभरातून दोन कोटी त्रेसष्ट लाख लाडक्या बहिणींनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी दोन कोटी सत्तेचाळीस लाख अर्ज पात्र ठरलेत. मात्र आता नव्याने छाननी सुरू झाल्याने अपात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. कारण राज्याच्या तिजोरीवरील ताण कमालीचा वाढलेला आहे. निवडणुकीपूर्वी सर्रास अर्ज स्वीकारण्याचा जो धडाका लावला होता त्याच्यावर आता निकषांची कात्री लावण्यात येणार आहे. त्यामुळे निकषांबाहेर लाभ घेतलेल्या किती लाडक्या बहिणी अपात्र ठरणार याकडे लक्ष लागलंय.